जय शिवराय मित्र हो. आज आपण सर्व भारतीयांनी दैनंदिन वापरातील अगदी अंघोळीचा साबण किंवा टूथपेस्ट बदलून त्या जागी भारतीय पर्यायाचा वापर केला तर अमेरिकाच काय तर जगातले सर्व देश भारतासमोर झुकायला तयार होतील. मित्र हो, आज आपण पाहतोय की अमेरिकेच्या एक डॉलरची किंमत ही भारताच्या ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयाच्या घरात आहे आणि आज जर आपल्याला आपल्या रुपयाची ताकद ही अमेरिकेच्या डॉलर समोर वाढवायची असेल तर ती पुढच्या तीन ते पाच वर्षात आपण कशी वाढवू शकतो आणि आपल्या रुपयाला डॉलर समोर कसे ताकदवान सिद्ध करू शकतो हे जर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते लगेचच करून घ्यावे. तर हो, गेले काही दिवस आपण न्यूजवर किंवा सोशल मीडियावर अशा न्यूज ऐकत आहोत की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावला होता आणि काही दिवसातच त्याने तो टॅरिफ हा पन्नास टक्क्यांनी वाढवण्यात आला.
U S President Donald Trump announcing a fifty percent tariff on Indian exports.
President Donald Trump ने Bharat पर पच्चीस परसेंट एक्स्ट्रा टैरिफ लगा दिया।
अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ बॉम्ब एक प्रकारे जणू भारतावर टाकलेला आहे. अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ त्यांनी लावलेला आहे.
अशा वेळी सर्व भारतीयांना हा डोनाल्ड ट्रम्प यांचा न्यूजवर किंवा सोशल मीडियावर ती न्यूज पाहून खूप राग आला आणि तो राग व्यक्त करण्याचा प्रयत्न प्रत्येक नागरिकाने केला. आपल्या सर्वांना एक प्रश्न पडला असेल मित्र हो की आपल्या अमेरिकेच्या डॉलर समोर आपला रुपया हा आज त्र्याऐंशी रुपये का आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपला रुपया हा आणखी ताकदवान होईल, आपला भारत देश हा अमेरिकेच्या समोर आणखी ताकदवान कसा होईल? ह्याचे उत्तर आहे की आपण भारतीय सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किती परदेशी वस्तूंचे वापर आपण स्वतःच्या आयुष्यात करत असतो ह्यावर विचार करणं गरजेचं आहे. आपण सकाळी उठल्यावर प्रथमतः टूथपेस्ट कोणता वापरतो, आपण बिस्किट कोणती खातो, आपल्या मोबाईलमध्ये कोणता ॲप डाउनलोड करतो, हे जरी दिसायला मित्र छोटा असेल ना तरी ह्याचंच उत्तर म्हणून आपला रुपया हा डॉलर समोर कमजोर होणार की मजबूत होणार हे ठरवत असतो. आणि म्हणून मित्र मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करेन की पुढचे पाच वर्ष आपण भारतीयांनी जर आपल्या स्वदेशी मालाचा, आपल्या भारताच्या वस्तूंचा जर स्वीकार जास्तीत जास्त केला तर पुढच्या पाच वर्षामध्ये आपला रुपया हा डॉलर समोर नक्कीच मजबूत झालेला तुम्हाला बघायला मिळेल, यात कोणतीच शंका नाही. आपला रुपया कमजोर का होतो मित्र हो? आपण जेवढ्या परदेशी वस्तू खरेदी करतो तेवढेच आपले पैसे डॉलरच्या रूपाने परदेशात जातात आणि जेवढे डॉलर आपले बाहेर जातात तेवढा आपला रुपया कमजोर होत असतो. उदाहरणार्थ आपण अमेरिकेचा एखादा टूथपेस्ट वापरत असू किंवा बाहेरच्या देशातला एखादा टूथपेस्ट वापरत असू तर आपले पैसे हे डॉलरच्या रूपाने त्या अमेरिकेत किंवा बाहेरच्या देशात जातात आणि त्यामुळे काय होतो, त्यांच्या डॉलर समोर आपला रुपया हा कमजोर ठरतो. मित्र हो, आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये काही अशा वस्तू वापरतो किंवा काही अशा ब्रँड्स कंपन्यांच्या वस्तू वापरतो ज्यांच्या नावामध्येच आपल्याला कन्फ्युजन आहे की ते इंडियन आहेत, भारतीय आहेत की नाही आहेत. तुम्हाला माहिती आहे का मित्र हो, हिंदुस्तान युनिलिव्हर ही कंपनी ही मूळतः भारतीय नाहीच आहे, ती ब्रिटिश कंपनी आहे. पण त्या हिंदुस्थान या नावामुळे आपण काय ठरवतो की ही कंपनी भारतीय आहे आणि म्हणून आपण त्यांचे जास्तीत जास्त प्रोडक्ट परचेस करतो. पण मित्रहो, असेच काही गोष्टी आहेत, असेच काही प्रोडक्ट्स आहेत जे आपण आपल्या आयुष्यात वापरतो, जे आपले भारतीय नसतात. जसे की टूथपेस्टमध्ये आपण कोलगेट किंवा पेप्सोडेंट वापरतो, त्याऐवजी आपण डाबर रेड किंवा पतंजली दंतकांतीला आपण प्राधान्य दिले पाहिजे. साबण जे सोप आपण वापरतो त्यामध्ये आपण डव किंवा लक्स ऐवजी आपण मेडिमिक्स, संतूर किंवा गोदरेज साबणांना आपण प्राधान्य दिले पाहिजे. बिस्किट्स आपण ओरिओ किंवा बोर्नबॉन ऐवजी आपण पार्लेजी किंवा सनफिस्ट सारख्या बिस्किटांना आपण प्राधान्य दिले पाहिजे. चॉकलेट्समध्ये आपण डेअरी मिल्क किंवा स्निकर्सपेक्षा आपण कॅम्को किंवा अमूलच्या प्रोडक्ट्सना भर दिली पाहिजे. टॉयलेट क्लीनर, जसं आता मी म्हणालो की हार्पिक किंवा लायझॉल हे प्रोडक्ट्स आहेत, हे हिंदुस्थान युनिलिव्हरचे आहेत. ह्याऐवजी आपण पतंजली किंवा हर्बल लोकल प्रोडक्ट्सचे ब्रँड वापरू शकतो. शॅम्पू आहेत, शॅम्पूमध्ये आपण हेड अँड शोल्डर ऐवजी हिमालया किंवा पतंजलीचे ब्रँड्स वापरू शकतो. अशा प्रकारे आपण परदेशी वस्तूंची खरेदी ही दैनंदिन आयुष्यात बंद करून आपल्या भारतीय बनावटीच्या वस्तूंचा जर स्वीकार केला तर ह्याचा फायदा हा आपल्या भारतीय लोकांना होईल. भारताचे हजारो करोडो रुपयाचं भांडवल हे आपल्या भारतातच फिरत राहील आणि ज्यामुळे आपण भारतीय वस्तूंचा वापर केल्यामुळे भारतातील शेतकरी, बळीराजा ह्याला जास्त फायदा होईल. कारण पतंजली किंवा डाबर, हिमालया अशा ज्या भारतीय कंपन्या आहेत हे सगळे जे रॉ मटेरियल आहे त्यांच्या कंपनीचं हे आपल्या शेतकऱ्यांकडून खरेदी करतात, त्यामुळे फायदा हा आपल्या शेतकऱ्यांना होईल. तसेच भारतामध्ये जे मजूर आणि कामगार आहेत जे आज बेरोजगार म्हणून फिरत आहेत त्या सगळ्या भारतीय कामगारांना कारखान्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या उपलब्ध होतील. जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत ना त्या व्यावसायिकांना देखील कामे उपलब्ध होतील, त्यांना ट्रान्सपोर्टचे बिझनेस, पॅकेजिंगचे बिझनेस चालू होतील. म्हणजेच मित्र लक्षात घ्या, आपल्या एका टूथपेस्ट खरेदी केल्याने जर आपण आपल्या भारतीयांना, हजारो भारतीयांना रोजगार देऊ शकतोय तर हे आपण का करू नये? मित्र, फक्त छोट्याच वस्तू नाही तर अशा कितीतरी मोठ्या वस्तू देखील आपण आपल्या आयुष्यात खरेदी करत असतो, ज्या जागी आपण स्वदेशी वस्तू घेऊ शकतो. जसे की आपण कार विकत घेताना Hyundai, Kia, Toyota, Volkswagen, M G, Skoda, Honda किंवा रेनॉल्ट अशा परदेशी वाहने खरेदी न करता आपण आपल्या भारतीय इंडियन ब्रँडच्या जसे की टाटा, महिंद्रा ह्यासारख्या ब्रँडच्या गाड्या खरेदी केल्या पाहिजेत. आपण बाईक खरेदी करताना परदेशी होंडा, यामाहा किंवा सुझुकीच्या बाईक न खरेदी करता आपण इंडियन ब्रँडच्या जसे की Bajaj, Hero, T V S, Royal Enfield अशा ब्रँड्सला पसंती दिली पाहिजे. आपण ओ टी टी ॲप्स जे आपण मूवी बघण्यासाठी किंवा आपण एंटरटेनमेंटसाठी वापरतो त्याच्यामध्ये आपण बाहेरचे जे नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉन प्राईम आहे हे न बघता आपण इंडियन ब्रँड्सला जसं की Zee five, Sony Liv, Jio cinema ह्याला पसंती दिली पाहिजे.
आपण फूड डिलिव्हरी आपण ऑनलाईन जी मागवतो त्यामध्ये उबर ईट्स सारख्या परदेशी ॲपला न पसंती देता झोमॅटो किंवा स्विगी या भारतीय ब्रँड्सला पसंती दिली पाहिजे. शॉपिंग ॲप्समध्ये आपण देखील असंच करतो की ॲमेझॉन किंवा ॲमेझॉन फ्रेशवरून न मागवता आपण भारतीय बनावटीच्या बिग बास्केट, फ्लिपकार्ट किंवा जिओ मार्ट, डीमार्ट ऑनलाईन अशा ब्रँड्सला प्राधान्य दिलं पाहिजे. हो, आपण हॉटेलमधून जेवण मागवताना किंवा घरामध्ये चारचाकी वाहन खरेदी करताना किंवा आपण ओ टी टीवर मूवी बघताना आपण कोणत्या भारतीय ब्रँड्सला जर वापर करायला सुरुवात केली तर नक्कीच आपल्या भारताचे करोडो अब्जावधी रुपये हे भारतातच राहतील. जगातले असे अनेक देश आहेत जसं की जपान. जपान एकोणीसशे पंचेचाळीसच्या दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी संपूर्ण देश जवळजवळ उद्ध्वस्त झाला होता, परंतु जपानमधल्या लोकांनी त्यावेळी ठरवलं की फक्त मेड इन जपानच्या वस्तू वापराव्या. त्यांनी काय झालं की पुढच्या वीस ते तीस वर्षामध्ये जपानची इकॉनॉमी ही पूर्णपणे वाढण्यात आली. जपानच्या काही कंपन्या आहेत जसं सोनी, टोयोटो अशा कंपन्यांनी जगावर राज्य करायला सुरुवात केली. होंडासारख्या कंपन्या, अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांनी जगावर राज्य करायला सुरुवात केली आणि परिणामी त्यांची जी अर्थव्यवस्था आहे ती मजबूत झाली आणि त्यांची करन्सी येन ही करन्सी ही अतिशय मजबूत झाली. तसेच दक्षिण कोरिया, एकोणीसशे साठ नंतर दक्षिण कोरियातल्या लोकांनी सॅमसंग, एल जी, ह्युंदाई सारख्या कंपन्यांना स्वदेशीला प्राधान्य दिले आणि त्यामुळे पुढच्या काही वर्षातच ह्या कंपन्यांनी जगावर राज्य केले आणि आज जगामध्ये दक्षिण कोरिया हे इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमोबाईल्स इंडस्ट्रीमध्ये जगामध्ये लीडर्स आहेत. ह्याचबरोबर चीन चीन एकोणीसशे नव्वद नंतर चीनमधल्या लोकांनी मेड इन चायनावर भर दिलं. त्यामुळे काय झालं की जगभरात चायनाचे जे प्रोडक्ट्स आहेत ते जास्तीत जास्त सप्लाय व्हायला लागले. चायनाची इकॉनॉमी त्यामुळे आणखी स्ट्रॉंग झाली आणि चायनाची जी करन्सी आहे युआन ती अतिशय मजबूत झाली डॉलर समोर. आणि आज चायना किंवा चीन हे जगाच्या इकॉनॉमीमध्ये अव्वल स्थानी आहे. मित्र हो, अशाच प्रकारे जर आपण भारतीयांनी देखील आपल्या भारतीय बनावटीच्या स्वदेशी वस्तूंचा जर जास्तीत जास्त स्वीकार केला तर नक्कीच आपल्या रुपयाची किंमत ही जगभरात वाढलेली आपण पाहणार आहोत. हो, आपल्या देशामध्ये एकशे चाळीस करोडपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. जर त्यामधल्या शंभर कोटी लोकांनी रोज दिवसाला फक्त शंभर रुपयाची स्वदेशी वस्तू स्वीकारली ना तर रोजचे दहा हजार कोटी भारतात राहतील. रुपये तीन लाख कोटी महिन्याला भारतात राहतील. छत्तीस लाख कोटी वर्षाला भारताचे भारतातच राहतील. आणि असे केल्याने काय होईल तर पुढच्या पाच वर्षाच्या आतमध्ये आपला जो रुपया आहे तो डॉलर समोर वीस ते तीस रुपयाच्या बरोबर येऊ शकतो. जर मित्र हो आपण एकशे चाळीस करोड भारतीयांनी सर्वांनी शंभर रुपयाची स्वदेशी वस्तू खरेदी करणं चालू केलं तर चौदा हजार कोटी दिवसाला, चार पॉईंट दोन लाख कोटी महिन्याला, पन्नास लाख कोटी वर्षाला देशातच राहतील. आणि असे केल्याने काय होईल तर पुढच्या पाच वर्षाच्या आतमध्ये आपला जो रुपया आहे तो डॉलर समोर एक ते पाच रुपयाच्या बरोबरीने येऊ शकतो. मित्र हो, आपण भारतीयांनी स्वदेशी वस्तूंच्या खरेदीवर भर दिल्या कारणाने भारत देशातील आपल्या उत्पादने वाढतील आणि उत्पादने वाढल्या कारणाने आपण इतर देशांना, जगभरातल्या इतर देशांना जास्तीत जास्त मालाची निर्यात करू आणि स्वदेशीचा स्वीकार केल्यामुळे आपल्या देशातील जो आयात आहे तो कमी होईल आणि त्यामुळे काय होईल की आपल्या देशातले जे रुपये आहेत ते डॉलरच्या रूपाने जे बाहेर जात होते ते जाणार नाहीत आणि परिणामी आपला जो रुपया हा डॉलरच्या समोर आणखी मजबूत होईल आणि अमेरिकासारख्या बलाढ्य देशांना देखील आपण मागे पडायला कमी पडणार नव्हत. भारत हा लवकरच महाशक्ती बनलेली आपल्याला बघायला मिळेल. मित्र हो, आपल्या भारत देशामध्ये बऱ्याच प्रकारचे सणवार उत्सव साजरे केले जातात आणि हे करत असताना आज बघतो आपण की जसं की गणपती, दिवाळी, दसरा अशा अनेक प्रकारचे उत्सव साजरे केले जातात. आता जसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव हा मोठ्या थाटामध्ये साजरा केला जातो. मग ह्या गणपती उत्सवामध्ये आपण काय करू शकतो तर गणपती उत्सवामध्ये ज्या गणेश मूर्ती आहेत, सुबक अशा गणेश मूर्ती आहेत, त्या स्थानिक शिल्पकारांकडूनच खरेदी केल्या पाहिजेत. त्या सजावटीसाठी जे सामान लागणार आहे ते सामान हे आपल्या भारतीय बनावटीचे घेतले पाहिजे. त्या जागी चायनाचे एलईडी वापरून नाही चालणार, तर त्या जागी भारतीय बनावटीचे दिवे किंवा इतर वस्तू वापरल्या पाहिजेत. सजावटीसाठी आणखी कोणते जर साहित्य वापरायचे असेल तर ते मेड इन चायनाचे न वापरता किंवा इतर देशांचे न वापरता आपल्या भारतीय बनावटीचे वापरले पाहिजेत. तसेच प्रसाद, प्रसादासाठी आपण बाहेरच्या परदेशातील चॉकलेटचा वापर न करता आपण आपल्या देशातले अमूल किंवा पार्लेजी सारख्या ब्रँड्सला पसंती दिली पाहिजे किंवा स्थानिक मिठाईवाल्यांकडून ती खरेदी केली पाहिजे. मित्र हो, आपण सर्व भारतीयांनी किंवा आपण महाराष्ट्रातील जनतेने जर ठरवलं तर या गणपती उत्सवापासून आपण आपल्या स्वदेशीचा स्वीकार करू शकतोय. आपण ह्या गणपती उत्सवापासून आपल्या घरातील जी काही खरेदी आहे ती फक्त स्वदेशी मालाचीच खरेदी करणार आणि हा नारा जर आपण स्वीकारला तर लवकरच आपल्याकडे चांगले दिवस येतील. मित्र हो, रुपया मजबूत करणं हे केवळ भारतीय सरकारच्या हातात किंवा रिझर्व्ह बँकेच्या हातात आहे असं नाही, त्यासाठी सर्व भारतीय जनतेच्या देखील हातात आहे. आपण जर सर्व भारतीय जनतेने, सर्व नागरिकांनी जर स्वदेशी मालाचा स्वीकार केला तर नक्कीच आपण भारतीय रुपयाला मोठं बनवण्यामध्ये नक्कीच हातभार लावू शकतो आणि भारताला लवकरच आपण एक महासत्ता म्हणून बघू शकतो. मित्र हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करावा. चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते लगेचच करून घ्यावे. शेअर आणि लाईक जरूर करावे व्हिडिओला आणि बेल आयकॉनवर क्लिक करावे.